नमस्कार मी सुरेश चिरडे आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज दिग्रजच्या प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवाराकरिता पालकमंत्री नामदार संजय राठोड यांची सभा संपन्न नगर परिषद दिग्रजच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार प्रभाग क्रमांक सात अ च्या उमेदवार वैशाली विठोबा दुधे सात ब च्या उमेदवार नीता सुरेंद्र पवार व प्रभाग क्रमांक सात क चे उमेदवार सचिन लक्ष्मणराव बनगिनवार यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी दुर्गा माता चौक येथे सभा घेतली या सभेमध्ये नामदार संजय राठोड यांनी खासदार संजय देशमुख यांना मशाल विझून टाकण्याचा सल्ला दिला व जर का खासदार संजय देशमुख यांचे पॅनल निवडून आले तर निधी कोटून आणाल असा प्रश्न उपस्थित केला तर विरोधात नामदार संजय राठोड यांनी केलेल्या विकास कामाचे श्रेय घेत असल्याचा आरोप सुधीर देशमुख यांनी केला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि हा जो सात नंबरचा प्रभाग आहे या प्रभागामध्ये उमेदवार म्हणून सचिन मंगेनवार यांना उमेदवारी दिलेली आहे वैकारिकाई धुडे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि गीता नवे यांना उमेदवारी दिलेली आहे या धनुष्यपान आज आपल्या सर्वांना येणाऱ्या ये दोन तारखेला धनुष्यपान चिन्हा समोरील पटन जागून मतदान रुपये आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा यांना सेवा करण्याची से संधी लावी ही विनंती आपल्या सर्वांच्या अजेंडा घेऊन ही निवडणूक आम्ही लढतो आहे या निवडणुकीमध्ये जे काही उमेदवार आम्ही उभे सुद्धा ते या तिग्रेस शहराचा विकास झाला पाहिजे प्रत्यक्षला पाहिजे हा खऱ्या अर्थाने या निवडणूक आपण सर्व या ठिकाणी पाहत नगर सगळ्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय जवळचे उमेदवार सगळ्यांच्या निवडणुकीचे उमेदवार मतदारांच्या मनामध्ये अनेक हा नाराज त्या अनेक वेळा आपण गावाचा विचार करत नाही विकासाचा विचार करत नाही कुठेतरी आपले अपक्ष संबंध हे सर्व समोर आपण या ठिकाणी फक्त तेवढ्याच विचार करून टाकतो सर्वांना अतिशय जबाबदारी भविष्यासाठी गावाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि त्या बाबतीत कारण सुद्धा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगणार आहे

சரி சர்வாத்தி வச்சன येणाऱ्या एक वर्षामध्ये शंभर करोड रुपयाचा विकासाचा एका वर्षामध्ये तो आपण याबद्दल तुम्हाला सर्वांना विश्वास द्यावा लागेल कारण आपण सर्वजण माझ्या कामाची कामाशी जाणता आपल्या काळामध्ये वेगवेगळ्या अडचणीमुळे मी फक्त दहा टक्के विकास करू शकलो कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे की मागचे काम जे शिवसेनेला उमेदवार तुम्ही पाळला अपक्ष माणूस निवडून आला नगर परिषदेमध्ये खिचडी निर्माण झाली मग या सर्व खिचडीला घेऊन कारभार चालवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि मग त्याच्यामध्ये जो त्रास मला झालेला आहे तो त्रास मी शक्यता सांगू शकत तरी मात्र चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला जिगरेटमध्ये आज

खऱ्या अर्थाने शुद्ध आणि चांगले पाणी मिळण्यासाठी आज पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे मला असं वाटत की गुजरात मध्ये सहा दिवस चोवीस तास जरी नाही तरी कमी कमी सहा तास बिना मोटर लावून आपल्या जर बिल्डिंग तीन माळ्याचे असेल तर तीन माळ्यापर्यंत पाणी बिना मोटरीला चढलं पाहिजे गेलं पाहिजे हे नियोजन भरून आज गावाचा जी पी आम्ही तयार करणार आहोत आणि म्हणून पहिलं काम आमचं राहणार आहे त्याच्या पद्धतीनं सुविधेची गरज आहे आणि हे सर्व पाहून आज पहिला जो होईल तो खासगी एजन्सी लावून शहराचा डिका तयार करण्यासाठी आम्ही यंत्रणा लावणार आहोत आणि महिन्याभरात

जर आपण सुटला विचार केला नाही तर एकीकडे आम्ही सत्तर कोटी रुपये खर्च करण्याच त्याचे मी आपल्या सर्वांना देत आहोत आणि दुसरीकडे मी हे सांगू शकतो की उद्या हे जर निवडून आले तर हे दहा लाख रुपये सुद्धा खर्च करू शकणार नाही

कारभार कशा पद्धतीनं किती हे मी शब्द पाहिजे शेवटी तुम्ही आशीर्वाद दिला तर आम्ही काम करणार आहोत आणि तुम्ही जर काही पुढे जर तुम्हाला वेगळा विचार केला तर ती काही म्हणणार नाही मी तर चार वर्ष मग तुम्ही आहे आहे आणि तुम्हाला म्हणणार आहे की ज्यांना निवडणुकी ही तुम्ही का माझी राहणार आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे आपण ते मतदान करा

मला खात्री आहे विश्वास आहे की आपण गावाच्या विकासाचा विचार करा आणि धनुष्य बाणाला खोल दोन मतदान करून आमच्या सर्व उमेदवाराला या ठिकाणी सेवेची संधी द्या हा विश्वास या ठिकाणी आहे जय हिंद जय महाराज आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद